समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील सर्वज्ञ महिला स्वयंसहाय्यता बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आलेल्या महिलांनी गारमेंट उद्योग सुरू केलाय. पेडगाव रस्त्यावरील बचत गटाच्या कार्यालयात नुकताच या उद्योगाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलाय. यावेळी नगरसेवक बनाजी पाटोळे, सोमनाथ जाधव, श्रीकांत काळे, ओंकार चव्हाण, महिला आर्थिक विकास मंडळाच्या सीमा पुजारी, सुनीता गोडसे, रुपाली पाटोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नगरसेवक श्री पाटोळे, संदीप वाघमोडे, कृष्णाबाई वाघमोडे यांची मनोगते झाली. गारमेंट संचालिका अंजली वाघमोडे यांनी स्वागत केले. कार्यक्रमात सुरेखा मदने, माया मदने, प्रियंका कुंभार, कल्पना अडसुळे, गौरी बोबडे, रेखा थोरात, राही सुतार, माधुरी देसाई, शिल्पा कुंभार आदी सभासद उपस्थित होते. दरम्यान ऐन गौरी गणपती सणाच्या मुहूर्तावर महिलांनी भक्कम सक्षमतेकडे टाकलेल्या या धाडसाचं परिसरात कौतुक होत आहे.
गेले 4 महिने झाले खूप सर्वज्ञ महिला बचत गट हा चालू केलेला आहे. त्यात गोरगरीब महिलांना सहाय्य व्हावे व त्यांना काहीतरी कामधंदा मिळावे, इकडे तिकडं फिरण्यापेक्षा हे स्थायिक एका घरात बसून काम करण्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केला. त्या प्रयत्नात आमचे नगरसेवक श्रीकांत काळे, पाटोळे सर,
सोमनाथ जाधव, ओंकार चव्हाण, ओंकार
सोमनाथ जाधव, ओंकार चव्हाण आणि काही नागरिकांनी आम्हाला खूप प्रयत्न केला. आणि त्यातले त्यात आमच्या बचत गटाच्या कातरखटावच्या मॅडम, परत रुपाली मॅडम ह्यांनी सुद्धा आमच्या माझी सून आहे अंजली वाघमोडे यांना खूप जास्त प्रमाणात सांगितलं की तुम्ही हे काम करा, तुमच्याच्यानं होईल. कारण ती अगोदरच टेलरिंगचं काम करत होते, तिला त्याच्यात आवड निर्माण झालेली आहे. आणि मग नंतर आम्हाला ह्याच्यात जास्तीत जास्त प्रयत्न ह्या नगरसेवक लोकांनी केलेला आहे. परत बँकेचे अधिकारी, बँकेचे साहेब ह्यांनी सर्व करून प्रयत्नाने आमचा हा ही चालू केलेला आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की हा चालू केलेला आहे, त्याच्यात तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा आणि ह्यामध्ये तुम्ही आम्हाला प्रयत्न करावा की कामधंदा मिळून देण्यासाठी, कारण महिलांना ह्याच्यात सहकार्य चांगलं होईल. कारण ही आम्ही लोक साधे, हे श्रीकांतला पण माहीत आहे, काय पुढचं आम्हाला राजकारण काय माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही ह्याच्यात म्हणजे लक्ष घालून तिला काम जास्तीत जास्त मिळवून द्यावं ही मी हात जोडून विनंती करीत आहे. एवढे म्हणजे 4 शब्द मी सांगून बसतो.
आज कर्मवीर या ठिकाणी महिला बचत गटाचं उद्घाटन झालं. या उद्घाटनामध्ये शालेय ड्रेस असतील, शालेय कोणतंही कामकाज असेल तर ह्या महिला सर्व एकत्र येऊन काम करण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी नगरपंचायतीचे नगरसेवक ओंकार चव्हाण, सोमनाथ जाधव, परत आमचे श्रीकांत काळे, तसेच मी स्वतः बनाजी पाटोळे सर, आम्ही सर्वजण ह्या बचत गटाला सक्रिय आणि मदत करू आणि कोणती कोणती कामं आहेत, शालेय जे काम आहे ते आम्ही या महिलांना देण्याचं काम करूया. कारण ज्या महिला सर्व आर्थिक परिस्थितीनं गरीब असतात, सर्व महिला एकत्र येऊन बचत गट म्हणजे कुठंतरी बचत करून 2 रुपये कुटुंबासाठी ठेवणे असा हा बचत गट असतो आणि ह्या महिला सर्व एकत्र येऊन काम करतात, ही मोठी अभिमानास्पद बात आहे. तर आम्ही कुठलेही शालेय काम असतील सर्व आम्ही या महिला बचत गटांना कामं देण्याचे आम्ही सर्व नगरसेवक सहकार्य करू. तसेच आत्ताच वाघमोडे साहेब म्हणले की आमदार जयकुमार गोरे साहेबांच्याकडे आम्ही गेलेलो, त्यांचंही आम्हाला या बचत गटासाठी मार्गदर्शन लाभलेलं आहे. कोणतीही या बचत गटाला जर आर्थिक मदत लागली तर आम्ही आमदार जयकुमार गोरे आमच्या पाठीशी उभं राहतील असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण जयकुमार गोरेकडे आम्ही त्या दिवशी सर्व महिला आम्ही एकत्र येऊन गेलो होतो. आम्हाला जयकुमार गोरे यांनी आश्वासन दिलं की कोणतीही गोष्ट या बचत गटाला आम्ही कमी पडून देणार नाही. तर हा बचत गट असाच यशस्वीपणे पुढे चालावा अशा आम्ही सर्व नगरपंचायत नगरसेवकाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबवतो.
11/9/2024 वार बुधवार रोजी सर्वज्ञ गारमेंट नवीन गारमेंट शोरूमचं उद्घाटन होत आहे. ह्या महिला बचत गटासाठी एक 2-3 नवीन उपक्रम राबवले आणि ते खरोखर यशस्वी झालेले आहेत. त्यातला पहिला उपक्रम असा होता की BC योजना, महिलांनी एकत्र येऊन महिन्याला पैसे साठवून त्या सगळ्या पैशांचं एका महिलेला देऊन त्या महिलेची आर्थिक उन्नती, म्हणजे मनभर चर्चेपेक्षा कणभर मदत महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनं हा एक उपक्रम होता. दुसरा हा त्या गारमेंटच्यामुळे महिलांची जर महिलांना 4 रुपये मिळाले तर त्या महिलांची स्थिती चांगली सुधारून कौटुंबिक बी पार्श्वभूमी त्यांची चांगली होईल. ह्या पार्श्वभूमीतनं हा एक उपक्रम चालू केलेला आहे. ह्या उपक्रमासाठी पाटोळे सर असतील, श्रीकांत काळे असतील, तुमचे जाधव असतील, परत ओंकार चव्हाण असतील, आमदार साहेब असतील. आमदार साहेबांना सुद्धा आम्ही 2 वेळा भेटलो आणि त्यांच्याकडून सुद्धा सहकार्य आम्हाला या उपक्रमासाठी चांगलं झालं. त्यांनी लागेल ती मदत करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की भविष्यामध्ये तुम्हाला काय लागले तरी 100% आम्ही तुम्हाला मदत करू, या आश्वासनानं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि हा एक चांगला उपक्रम आहे. ह्यातनं 4 रुपये महिलांना मिळणार आहेत, महिलांची सुद्धा प्रगती ह्यातनं होणार आहे. असा हा सगळा उपक्रम आहे आणि हा उपक्रम यशस्वी व्हावा, तुमचे आशीर्वाद सगळ्यांना आम्हाला सर्वांना मिळावेत. माझ्या मिसेस आहे, 2-3 ज्या रुपाली मॅडम आहेत, त्या कातरखटावच्या मॅडम आहेत, ह्या 2-3 मॅडमनी मिळून हा चांगला एक उपक्रम हाती घेतलेला आहे. यांना सहकार्य मिळावं हाच हीच मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.